तर काका, मला सांगा, बीएलओ स्वतः आणि तहसीलदार स्वतः तुम्हाला आमंत्रण द्यायला आलेत की मतदानाला या, मग येताय का मतदानाला?
हो, मी येणार, माझ्या प- परिवारासह येणार व परत माझ्या शेजारी पाजारी यांना देखील मी घेऊन जाणार.
दादा, तुम्ही
अभिमानाने मतदान दे- मतदान करायला जाणार.
शंभर टक्के येणार.
मतदान केलं पाहिजे सगळ्यांनी, बरोबर आहे ना?
स- सर्वांनी मतदान हा केलं पाहिजे.
मतदान
आणि मग ही आमंत्रण पत्रिका म्हणजे लग्न पत्रिकेसारखं वाटलं ना तुम्हाला?
अ, अ, म्हण- हो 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 मॅडम, हो. आज हे जे पत्रिका द्यायला तहसीलदार मॅडम आमच्या स- स- समक्ष आलेले आहेत, ते पत्रिका म्हणजे एक निमंत्रण पत्रिका दिल्यासारखं त्यांनी आम्हाला दिलेलं आहे.
निमंत्रणाचा मान ठेवायचा आणि मतदानाला नक्की यायचं. काकू, तुम्ही येताय ना?
येते येते येते.
तर मग मी सर्वांना आवाहन करते का मतदानाचा हक्क कुणीही गमावू नका, मतदानाला नक्की या, आवर्जून या.
चला चला आपण म्हणूया, चला सगळे मिळून मतदानाला जाऊया. म्हणा मोठ्याने.
चला.
चला सगळे मिळून मतदानाला जाऊया.
चला सगळे मिळून मतदानाचा पवित्र हक्क बजावूया.
मतदानाचा पवित्र हक्क बजावूया.